अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर बघा, गुरुवार म्हटलं की स्वामी सेवा करायला वेगळाच उत्साह येतो आणि आपल्या जे काही गुरुवार हा स्वामींचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे, त्याच्यामुळे गुरुवार हा स्पेशल आपल्यासाठी असतो, सगळ्या स्वामी भक्तांसाठी. तर आपण जेव्हा तर गुरुवारी आपण ज्यांना कोणाला सेवा करणं होत नाही इतर वेळेस, ते आवर्जून गुरुवारी सेवा पण करतात, स्वामींच्या केंद्रात मठात जाऊन त्यांचं दर्शन पण घेतात. बघा, गुरुवारी कोणत्याही केंद्रात जा तुम्ही, म्हणजे गर्दी असते. इतर वेळेसपेक्षा गुरुवारी जास्त गर्दी असते, कारण महाराजांची ओढ असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप कसा करावा, त्याचबरोबर जप करते वेळेस आपण 11च माळी जप का करावा. बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्हाला वेळ नाही आहे आणि आम्ही एकच माळ करतो आणि 11 माळी आमच्याकडून होत नाही. तर असं न करता आपण बघा, होत असेल नाही आपल्याकडून झालीच पाहिजे ही सेवा, कारण स्वामी आपले गुरु आहेत आणि गुरूंची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांची सेवा केली, त्यांचं नामस्मरण केलं, त्यांची वेळोवेळी त्यांची आठवण काढली तर आपल्या आयुष्यामधले संकट दुःख ते दूर करत असतात आणि त्यांचं जे काही आशीर्वाद आहे किंवा आपल्या आशीर्वाद आहे तो आपल्याला भरपूर मिळत असतो. आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर आपलं काहीच कोणी वाकडं करू शकत नाही. किती मोठं दुःख आलं, किती मोठे संकट आले तर आपले गुरु आपल्याला त्याच्यातून अलगद बाहेर काढत असतात. त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11च माळी जप कितीही व्यस्त असाल, किती बिझी असाल, कितीही कामात असाल, वेळ मिळतच नसेल तरीही 11 माळी जप हा स्वामींचा केलाच पाहिजे. रोजच्या नित्यनियमाने 11 माळी जप आणि श्री स्वामी समर्थ सारामृतचे 3 अध्याय रोजचे नित्यक्रम आपली ही सेवा झालीच पाहिजे आपल्या गुरूंची. महाराजांना तुम्ही गुरु करून घेतला आहे तर ही 2 सेवा तुमच्याकडून झाल्याच पाहिजे, किती तुम्ही बिझी असाल तरीही. मग तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल. दिवसभरातून नाही वेळ मिळाला, अगदी रात्री झोपेच्या वेळेससुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. इतकी ह्या सेवेमध्ये ताकद आहे. आणि आज जे येणारे संकट असतात, आपल्याला संकट सांगून येत नसतात, जे येणारे संकट असतात ते आपले गुरु आपल्यापर्यंत त्यांना येऊ पण देत नाहीत, त्या संकटाची आपल्याला झळसुद्धा लागत नाही आणि जरी आले तरीही आपल्याला त्याच्यातून अलगद असं बाहेर ते काढत असतात. त्याच्यामुळे स्वामींची ही सेवा तुम्ही नित्यनियमाने केलीच गेली पाहिजे. तर 11 माळी जप का करावा? बघा, ज्ञानेश्वर महाराजांनी पण सांगितलं, तुकाराम महाराजांनी पण सांगितलं आहे की नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे.
म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपण आत्ताच्या नाही तर मागच्या जन्मीसुद्धा नकळत काही चुका झाल्या असत्या, नकळत काही आपल्याकडून झालं असेल तर ते सुद्धा पाप, ते सुद्धा जे काही चुका आहेत ते आपल्या माफ होत असतात आणि ह्या जन्मामध्ये आपल्याला त्याचा त्रास होत नाही. त्याच्यामुळे नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही त्याची विचारही करू शकत नाही, इतकं तुम्हाला त्याच्यातून मिळत असतं. त्याच्यामुळं आपण बघा 11 माळी जप केला, त्याच्यानंतर दिवसभरातून आपण इतर वेळेस कामामध्ये असो कशात असो नुसतं स्वामींचं नामस्मरण केलं म्हणजे न माळ घेता, तर बघा, कारण ती सेवा निस्वार्थ आहे, माळ हातात घेऊन केलेली नाही आहे आणि ती 11 माळीपेक्षाही जास्त तुमची जप होतो आणि त्या सेवेचं तुम्हाला लाखो पटीनं स्वामी त्याचं फळ देत असतात. कारण स्वामी त्यांच्याजवळ काही ठेवत नाही, आपण त्यांची सेवा केली तर त्याचं व्याजासकट आपल्याला त्याची भरपाई ते करून देत असतात. त्याच्यामुळे जरी तुम्हाला आता तुम्ही 11 माळी जप केला तर इतर वेळेस पण तुम्ही महिला असतील स्वयंपाक करताना स्वामींचा जप करत स्वयंपाक करायचा, बघा त्या स्वयंपाकाची सुद्धा चव वेगळीच असेल. त्याच्यानंतर काम करताना जर तुम्ही स्वामींचा जप करत करत कोणतेही कामं केले तर ते कामंसुद्धा तुमचे व्यवस्थित होतील, तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणार नाही, मनामध्ये तुमचा कोणता गोंधळ असेल तर तो स्थिर होईल आणि स्वामींची अखंड कृपा तुमच्यावर होईल, कारण तुम्ही स्वामींचा जप करत आहात. तर तुम्हाला कोणत्याच कामामध्ये, कोणत्याही तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही तुमची अडीअडचणी दुःख राहणार नाही, आपल्या गुरूंची भरभरून तुमच्यावर कृपा होईल. त्याच्यामुळं 11च माळी स्वामींचा जप करायचा. तर 11 माळी आपण जेव्हा जप करतो तेव्हा फक्त एकच माळ आपल्या पदरात पडत असते. एक माळ जप जर तुम्ही केला तर तुमच्या पदरात काहीच पडणार नाही. त्याच्यामुळे स्वामींचा 11च माळी जप करायचा असतो. 11 माळी जप का करायचा असतो तर पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी आपण करत असतो, दुसरी माळ आणि तिसरी माळ आपण आपल्या आईवडिलांसाठी करत असतो, त्याच्यानंतर चौथी माळ आपल्या पितरांसाठी आपण करत असतो, त्याच्यानंतर 6 माळी ज्या असतात त्या आपल्या काम, क्रोध, लोभ, मत्सर, अहंकार याच्यासाठी आपण करत असतो आणि शेवटची जी माळ असते 11वी ती स्वतःसाठी आपण करत असतो आणि तीच त्या एका माळीचंच जे काही पुण्य आहे, जे काही फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं स्वामींचा 11च माळी जप करायचा असतो. 11 माळी जप केला तर कुठेतरी आपल्या पदरामध्ये एक माळ पडत असते. त्याच्यामुळे कितीही घाई असले, कितीही काम असले तरीही स्वामींचा 11च माळी जप करायचा. तर जप कसा करायचा तर बघा, तुम्ही तुळशीच्या माळीनं पण जप करू शकता, रुद्राक्षाच्या माळेनं पण जप करू शकता. आणि जप करते वेळेस जी माळ आहे त्या माळीमध्ये एकूण 108च मणी पाहिजे. त्याला मेरूमणीसुद्धा हवा, जेणेकरून आपण जेव्हा जप करतो, आपली जेव्हा माळ संपते तेव्हा तो मेरूमणी ओलांडल्या गेला नाही पाहिजे. तो मेरूमणी म्हणजे जिथे माळ आपण सुरुवात केली तिथेच ती माळ संपते आणि तिथूनच ती माळ परत सुरू होते. म्हणजे तो जेव्हा माळ संपते तेव्हा तो मेरूमणी आहे तो आपल्याकडे ओलांडून आपल्याकडे फिरून घ्यायचा असतो आणि परत माळ जिथे संपली तिथूनच पहिल्यापासून सुरुवात करायची असते. कारण तुम्ही जर मेरुमणी ओलांडला तर ते गोल चक्र त्याचं तयार होतं आणि मग ती माळ तुमचे किती होत्या तुम्हाला कळत नाही. 11 माळी, त्याच्यामुळे मेरुमणी कधीही ओलांडायचा नसतो. त्याच्यामुळेच आपण माळीला मेरुमणी लावत असतो. तर जप करते वेळेस आपलं हे जे बोट आहे ते माळीला लागलं नाही पाहिजे, कारण हे गुरूंचं बोट असतं. आणि ह्या दोन बोटामध्ये माळ पकडायची आणि ह्या मधल्या बोटांनी माळ मणी जे आहे ते ओढायचे असतात. तर आणि हे बोट कधीही माळीला लागू द्यायचं नाही आणि करंगळीसुद्धा लागू द्यायची नाही. तर ह्या तीन बोटांनीच आपल्याला जप करायचा असतो. आपण जेव्हा कोणतंही स्वामींची सेवा करतो, कोणतंही हवन करतो, त्यावेळेस आपण हविद्रव्यसुद्धा म्हणजे आपण ह्या तीन बोटांना टाकत असतो. आपण जेव्हा कुंकुमार्चन आपण श्रीयंत्र करत असतो तेव्हा हे तीनच बोटांना करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा जप करायचा तेव्हा ह्या तीनच बोटांना आपल्याला जप करायचा असतो. तर असा हा जप तुम्हाला करायचा. माळ कधीही उघडी ठेवायची नाही आहे. जे गौमुख असतं वस्त्र आपण ज्याला म्हणतो गौमुख, म्हणजे कसं त्याला खाली माळीसाठी एक असतं, तर ते वस्त्र धार्मिक दुकानात तुम्हाला कुठेही मिळून जातं, ते आणायचं आणि त्याच्यात हात टाकूनच माळ जप करायची, कारण माळ उघडी कधी ठेवायची नाही. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादा, आता तुम्ही साडी महिला असतील, साडी घातलेली असेल तर पदर आपल्या हातावर असा टाकून जप करायचा. पुरुष असतील तर त्यांच्याकडे रुमाल वगैरे असेल तर त्यांनी तो टाकून जपमाळ करायचा. माळ अशी उघडी ठेवून कधीही जप करायचा नाही. 11च माळी जप करायचा, कारण तुम्हाला माहिती, कारण तुम्हाला सांगितलं की 11 माळी जप केल्यानं आपल्या पदरात फक्त एकच माळ पडत असते. त्यातल्या स्वामी चरित्र सारामृतमध्ये सुद्धा दिलेलं आहे की श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. म्हणजे काय की आपण स्वामींचा जप केला, स्वामींचं नामस्मरण जर केलं तर आपल्याला सर्व काही मिळत असतं. त्याच्यामुळे आपण रोज नित्यनियमाने 11च माळी स्वामींचा जप करायचा. तर I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.